आमची परवानगी चुल्यात गेली आमच्या परवानगीला म्हणजे परवानगी न भेटत स्टेज सुरू आहे काय वा वाजवतो कारण यांच्या बदल्या गिदल्या होऊ नये याच्यासाठी पोलीस प्रशासन बीजेपी कार्यकर्त्यासारखं वागत आहे ही परवानगी यांच्याजवळ आहे का सांगा परवानगी दाखवा अमित शहा साहेबांची परवानगी दाखवा ना आए की आपली परवानगी प्रशासन जे आहे त्यांनी त्या ते पोलीसच्या सुरक्षेच्या कारणास्तव गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव असतो रद्द करत आहेत आम्ही तसं परवानगी न भेटत सुरू आहे काय वा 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 टाळे वाजवस वा ऐकून माननीय परवानगी आहे का रद्द करायची थांबता भाजपच्या कार्यकर्त्याची परवानगी आहे का तुम्हाला तुमच्या पार्टीला परवानगी आहे का सांगा आम्हाला नाही भाऊ आणि हा प्रश्न भाजप भाजपसोबत आम्ही बोलतो तुम्ही कसे बोलता मंत्र्यांच्या तुम्ही कसे बोलता चोवीस तास गृहमंत्र्यांची सुरक्षा इथे निवडणूक आयोगामध्ये विषय नाही आहे त्यांनी लागण तेवढे ग्राउंड इथं तिथं घ्यावं तिथं घ्यावू शकत काय तो त्यांचा विषय आहे त्या पार्टीचा विषय आहे त्या पार्टीचा विषय तुम्ही कसं काय घेता हे त्या पार्टीचं म्हणणं तुम्ही बोलताय मोठ्या प्रमाणावर सुरक्षा यंत्रणा ती राबवावी लागते या ठिकाणी त्याच्या आमची परवानगी चुल्यात गेली नाही आमच्या परवानगीला कशी असतात परवानगीच टेबल ठेवला कशी आला परवानगीचा टेबल ठेवला कशी आला तुम्ही आम्हाला परवानगी भेटली ना साहेब वाचना परवानगी परवानगी आहे ना आमची परवानगी असताना आम्हाला युवका देत माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षा सभेच्या कारणास्तव सुरक्षेच्या कारणास्त त्यांना परवानगीची गरज नाही परवानगी मी असं बोलणार नाही अनेक प्रकारच्या एजन्सी त्याच्यामध्ये सहभागी असतात परवानगीची गरज नाही असं म्हणजे ते त्यांना कायदा लागू नये असं म्हणा मी असं म्हणणार परवानगी आम्हाला असताना आमची रद्द करणे त्यांची परवानगी नसताना टेबल घेत स्टेज उभं करणे असं मला परवानगी असताना आमदार तिचे तिकीट भेटू शकते काय हरकत आहे असं बोलायला गृहमंत्र्यांच्या सभेसाठी परवानगी असताना स्टेज उभे केलेलं आहे आणि त्यामुळे ते स्टेज उभं राहिलेलं आहे आणि ते एवढ्या परवानगी कुठे आहे आहे ना त्यांच्याकडे परवानगी आपल्याला ते पत्र देते तुम्ही त्यांची परवानगी इथं आम्हाला सांगता राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका